आपको पटोला साड़ी चाहिए, पटोला साड़ी मिलेगा. ऐसा कांचीपुरम शेड में चाहिए, कांचीपुरम शेड में मिलेगा.
हे आता हे लग्न सराईला मस्त आहेत लग्नाला घालण्यासाठी ना महिलांना.
यस यस. और ऐसा चाहिए
ही पण साडी बघा किती मस्त आहे, याच्यावर डिझाईन बघा या साड्यांवरती किती एक नंबर वाटतायत.
जी, साड़ी का वर्क कपड़ा अच्छा आएगा, डिजाइन अच्छा आएगा इसमें सब चीज.
पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ना डेली यूज साठी तुम्हाला जर साड्या हव्या असतील ना तर इथे बघायला मिळतील. बघा हे बघा, हे कुठलीही घ्या 500 रुपयाला तुम्हाला मिळेल.
ये साड़ी आएगा, फैंसी साड़ी आएगा, designer sari, light weight simple sober, कहीं आने जाने के लिए, शादी में पहनने के लिए, हल्का अगर सबसे अलग पहनना है तो ऐसी एज वालों के लिए light weight simple sober designer sari.
हा हे बघा काय मस्त साडी आहे बघा यांच्याकडे. हे बघा अशी फुलांची डिझाईन वगैरे आहे याच्यावर.
ये सब साड़ियाँ कैसा हर एक जगह पे आप पहन सकते हो, पूजा पाठ, त्योहारों, फेस्टिवल में आप हर एक जगह पहन सकते हो, कहीं पे भी ये सब चल सकता है. और उसका कलर कपड़ा भी अच्छा आएगा, पूरा वर्क आएगा, पूरा मशीन का धागे का वर्क आएगा, निकलने जैसा कुछ भी नहीं है.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज आपण आलेलो आहे मालाड वेस्टला. आता काही दिवसात लग्न सराई सुरू होईल आणि महिलांना लग्नासाठी सुंदर सुंदर साड्या कुठे होलसेल रेटने मिळतात ते बघण्यासाठी आज आपण मालाडला आलेलो आहे. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये होलसेल रेटने तुम्हाला साड्या मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो जर तुम्हाला या शॉप जवळ जर यायचं असेल ना, इथल्या जवळचं स्टेशन आहे मालाड स्टेशन आहे, तिथे वेस्टला आलात नाही बघा या साईडला ना सोन्या मारुती म्हणून आहे आणि ही बघा ही MM मिठाईवाला म्हणून शॉप आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आहे ना हे बघा साईनाथ महानगरपालिका मंडई आहे, जी BMC मंडई म्हणून आहे, तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. 2 मिनिटाच्या वॉकेबल वरती ना हे आदर्शनी म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला होलसेल आणि रिटेल रेटने तुम्हाला साड्या मिळतील. ह्यांचा ऍड्रेस आहे shop number 12 new BMC market, behind Parthiv shop, station road, Malad West. आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर ह्यांच्याकडे होलसेल आणि रिटेल रेटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लग्न सराईसाठी मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, राजन.
आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या मिळतात?
मेरे पास बहुत प्रकार की साड़ियाँ, सिल्क साड़ी है, कांचीपुरम साड़ी है, ये अपना पश्मीना सिल्क की साड़ी मिलेगी यहाँ पे आपको, जो कि जामनगर की स्पेशल, सूरत गुजरात जामनगर की स्पेशल साड़ी मानी जाती है गुजरातियों की, वो सब फेमस साड़ी है.
हा हा हा
जिसमें आपका ये देखिए दूसरा पैटर्न आएगा, इसमें आपको सल्ली वर्क मिलेगा, विदाउट सल्ली वर्क चाहिए विदाउट सल्ली वर्क रहेगा.
हा हा.
आपको पटोला साड़ी चाहिए पटोला साड़ी मिलेगा. ऐसा कांचीपुरम शेड में चाहिए कांचीपुरम शेड में मिलेगा.
हे आता हे लग्न सराईला मस्त आहेत लग्नाला घालण्यासाठी ना महिलांना.
यस यस. और ऐसा चाहिए
ही पण साडी बघा किती मस्त आहे, याच्यावर डिझाईन बघा या साड्यांवरती किती एक नंबर वाटतायत.
जी, साड़ी का वर्क कपड़ा अच्छा आएगा, डिजाइन अच्छा आएगा इसमें सब चीज.
हे बघा यांच्याकडे ना 500 रुपयापासून साड्या तुम्हाला मिळतील. यांची प्राइस काय आहे? ह्याची काय प्राइस आहे?
इधर का प्राइस सर 1200, 1500 से स्टार्टिंग है, बाकी 500 से स्टार्टिंग में साड़ियाँ भी है हमारे यहाँ।
ह्याची काय प्राइस आहे?
इसकी प्राइस आपको पड़ेगी 1500 में।
1500 रुपयाला.
बाकी मार्केट के हिसाब से आप लेने जाएंगे तो यही सब साड़ियाँ आपको 2500 2800 के हिसाब से मिलेंगे। हमारे यहाँ 1500 में अवेलेबल है, आप यहाँ से कलेक्ट कर सकते हो।
1500 रुपयाला बघा काय मस्त साडी आहे ही 1500 रुपयाला. आणि याच्यावर डिझाईन बघा मस्त वाटतंय बघा. आता लग्न सराईसाठी महिलांना घालण्यासाठी एक नंबर आहे ही साडी. आणि ही पण बघा, ह्याचा पण कलर बघा, कलर यांच्याकडे एक नंबर आहे सगळे. ह्याची काय प्राइस आहे?
इसका प्राइस आएगा 2000 रुपये जी, जो कि मार्केट के हिसाब से प्राइस इसका 2800, 3000, 3500 बोल के बेचा जाता है फिक्स रेट में।
2000 रुपये. हा,
हमारे यहाँ पे आपको होलसेल भाव में आप क्वांटिटी ले रहे हैं या सिंगल पीस ले रहे हैं, रिटेल में ले रहे हैं, होलसेल में आपको 2000 में पड़ेगा पर पीस।
कोणाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही होलसेलने पण देता का?
जी जी।
होलसेलने पण मिळतं. तुम्हाला जर रिटेलने जरी हवं असेल किंवा होलसेलने जरी हवं असेल ना तरी ह्यांच्याकडे मिळतात. आणि ह्याची काय प्राइस आहे?
इसका प्राइस आएगा आपको 1800, 1800 रुपये, जो कि लेवल भाव इसका मार्केट के हिसाब से इसका प्राइस 2800, ये भी 2800 3000 में बिकते हैं, लेकिन हमारे यहाँ पे 1800 में अवेलेबल है।
1800 रुपयाला. 1800. पण कोणाला सिंगल पीस हवा असेल तर मिळेल का?
होलसेल भाव मिलेगा।
मिळेल ना,
सिंगल पीस चाहिए, होलसेल में चाहिए, रिटेल में, होलसेल में चाहिए, रिटेल में चाहिए, सब चीज़ आपको मिलेगा।
सगळे मिळेल. आणि ह्या कशा आहेत?
ये आपको पड़ेगा 1500 में, 1500 रुपये का।
1500 रुपयाला साडी बघा. हे कुठला पॅटर्न आहे हा?
ये आएगा कांचीपुरम, कांचीपुरम सिल्क आएगा,
कांचीपुरम. कांचीपुरम सिल्क. हे डिझाईन बघा याच्यावर काय मस्त आहे.
वर्क अच्छा आएगा, पूरे वर्क की साड़ी आएगा।
लग्नाला वगैरे घालण्यासाठी एक नंबर आहे त्या साड्या. किंवा तुमचं काय फंक्शन वगैरे जरी असेल तरी तुम्ही साडी घालू शकता. ही एक नंबर वाटते बघा. आणि कलर आहेत ना एक नंबर आहे त्यांच्याकडे सगळे. आणि ही पण बघा साडी, ह्याच्यावर डिझाईन बघा, ही बघा काय मस्त वाटते. आणि कलर एक नंबर आहे सगळे. ह्याची काय प्राइस आहे?
इसका प्राइस आपको आएगा 1500 जी, 1500 रुपये।
1500 रुपयाला. हे बघा 1500 रुपयाला काय मस्त.
हमारे यहाँ पे आपको होलसेल भाव में मिलेगा। होलसेल भाव में एक साड़ी लो, रिटेल में लो, होलसेल में लो, सब 1500 के हिसाब से मिलेंगे। 1500 से 2000 के रेंज में आपको अच्छी साड़ियाँ मिल जाएगी।
1500 ते 2000च्या रेंजमध्ये चांगल्या क्वालिटीच्या साड्या मिळणार.
यस,
हे बघा इथे पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ना डेली यूजसाठी तुम्हाला जर साड्या हव्या असतील ना तर इथे बघायला मिळतील बघा. हे बघा, हे कुठलीही घ्या 500 रुपयाला तुम्हाला मिळेल. कलर बघा, कलर तर एक नंबर आहे सगळे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. तुम्हाला ब्लू मध्ये हवा आहे, येलो हवा आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. ही पण साडी बघा किती मस्त वाटते. हे बघा ही डेली यूजसाठी मस्त आहेत. 500 रुपयाला आहेत. यातली कुठलीही साडी घ्या 500 रुपयाला आहेत. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे साडी. हे बघा ही पण 500 रुपयाला आहेत.
एक नंबर आहे साड्या. हे बघा, कलर पण वेगवेगळे आहेत. हे बघा, डेली यूजसाठी घालू शकता किंवा आता कुठलं फंक्शन वगैरे असेल, पूजा वगैरे असेल तरी तुम्ही या साड्या घालू शकता. ह्या फक्त 500 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, कलर बघा, एक नंबर आहेत कलर. हाही कलर बघा किती मस्त वाटतोय. हे बघा, 500 रुपयाला आहेत. ह्या कुठल्याही साड्या घ्या यांच्याकडे ना, ह्या 500 रुपयाला तुम्हाला मिळतील. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे साड्यांची, ज्या महिला डेली यूजसाठी घालू शकतात किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे जरी हवं असेल, पूजेला वगैरे घालायला मस्त आहेत. एक नंबर आहेत साड्या. ह्या पण साड्या बघा, ह्या कुठल्याही घ्या, सिल्कमध्ये आहेत साड्या. ह्या 600 रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, एक नंबर वाटतात. हे बघा ह्या, हे बघा, हा कलर बघा किती मस्त आहे. अशी फुलांची वगैरे मस्त डिझाईन आहे. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त साड्या आहेत यांच्याकडे. ती कुठलीही घ्या, 600 रुपयाने तुम्हाला मिळेल. यांच्याकडे ना साड्यांची व्हरायटी खूप आहे. तुम्ही जर इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन घेऊ शकता. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही यांच्याकडनं होलसेल रेटने विकत घेऊन तुम्ही स्वतःही व्यवसाय करू शकता. किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे साड्यांची. ही कुठलीही ह्यातली साडी घ्या तुम्ही, 600 रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा, यांच्याकडे ना 600 रुपयामध्ये पॅटर्न बघा किती आहेत. हे बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला एकदम सुंदर सुंदर साड्या इथे बघायला मिळतील. ह्या कुठल्याही घ्या, 600 रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, ह्या बघा, आई बघा, ही बघा साडी. हे बघा, ही साडी बघा किती मस्त आहे. ही बघा, ही 600 रुपयाला आहे. ही लग्न कार्याला वगैरे घालण्यासाठी एक नंबर आहे साडी. किंवा पूजा वगैरे असेल, कुठलं फंक्शन असेल तरी घालायला. हे बघा, हे बघा, अशी डिझाईन बघा किती मस्त आहे. ही सिल्क मध्ये आहे ना, बनारसी सिल्क आहे का?
सिल्क जी, बनारसी सिल्क आएगा और पूरा वर्क आएगा इसमें। ये सब प्रिंट नहीं है, सब पूरा वर्क आएगा, धागे का पूरा बुनाई का काम आएगा, निकलने जैसा कुछ भी नहीं, सब अच्छा आएगा।
हे बघा, हे बघा, हे मशीन डिझाईन नाही आहे.
नहीं नहीं, सब पूरा वर्क आएगा।
हे बघा, ही पुरा वर्क केलेली आहे.
600 में।
हे बघा, 600 रुपयाला ही साडी बघा किती मस्त आहे. हे बघा,
और ये ब्लाउज पीस, ये ब्लाउज पीस आएगा।
एक नंबर वाटते आणि कलर तर एक नंबर आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे, जे महिला याच्यात ब्लाऊज शिवू शकतात. एक नंबर वाटतोय कलर याच्यामध्ये. बघा ना, कलर बघा यांच्याकडे किती वेगवेगळे आहेत. हे बघा, हे बघा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. एक नंबर आहेत कलर सगळे. हे बघा, ही बघा, ही बघा, ही साडी बघा किती मस्त वाटते. कुठल्याही फंक्शनसाठी घालण्यासाठी एक नंबर आहेत. हे बघा, कलर बघा यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा. हे कुठलीही घ्या, 600 रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा, ह्या साईडला पण आहेत. बघा, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
आईफोन का क्वालिटी है ना, इसका कैमरा का वीडियो देखिए क्या मस्त है।
किती पॅटर्न आहेत बघा त्यांच्याकडे. तुम्हाला जर फॅन्सीमध्ये जरी हव्या असतील ना साड्या तरी यांच्याकडे मिळतात. बघा, कलर बघा, एक नंबर आहेत. आणि ह्याच्यावर डिझाईन वगैरे बघा किती मस्त आहे. बघा, ही लग्न कार्यांसाठी महिलांना घालण्यासाठी एक नंबर आहे साडी. किंवा कुठलं फंक्शन असेल, पूजा असेल, आता लग्न सराई सुरू होईल. हे बघा किती व्हरायटी आहे बघा वेगवेगळी.
हे बघा, त्यांच्याकडे ना ह्यांच्याकडे व्हरायटी भरपूर आहे कलरमध्ये, तसेच यांच्याकडे डिझाईन पण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला फॅन्सी हव्या, सिल्कमध्ये हव्या, बनारसी हव्या, सगळ्या प्रकारच्या साड्या आहेत ना यांच्याकडे मिळतात. ही बघा, ही पण साडी बघा किती मस्त आहे. हे बघा, एक नंबर वाटते. ही पण पॅटर्न बघा, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला या साड्या मिळतील.
एम्ब्रॉयडरी वर्क आएगा जी, इस साड़ी आएगा, फैंसी साड़ी आएगा, designer sari, light weight, simple sober, कहीं आने जाने के लिए, शादी में पहनने के लिए, हल्का अगर सबसे अलग पहनना है तो ऐसी सब साड़ियाँ।
एम्ब्रॉयडरी आहे, हा मस्त साडी आहे.
ये साड़ी आएगी पूरा आपका, और ये ब्लाउज आएगा, कॉन्ट्रास्ट ब्लाउज आएगा, ब्लाउज में भी वर्क आएगा। ये देखिए
हे बघा, ही साडी बघा काय मस्त आहे. ही सगळी मशीन वर्क आहे ना?
जी जी, सब मशीन वर्क,
हे बघा, हे मशीन वर्क आहे आणि साडी बघा, साडीवर डिझाईन बघा काय मस्त आहे. हे असे कुठे बाहेर वगैरे घालण्यासाठी पण एक नंबर वाटेल ही साडी. ही बघा, ही नेटवाली साडी आहे का?
नेट नहीं, टिश्यू ऑर्गेंजा सिल्क है।
ह्याच्यामध्ये कलर वगैरे हवे असतील तर मिळतात का?
कलर चाहिए तो कलर मिलेगा हमारे पास, कलर चाहिए कलर डिजाइन, इसमें देखिए डिजाइन भी आएंगे। इसमें देखिए गोटा पट्टी वर्क पे आएगा, इसमें भी कॉन्ट्रास्ट ब्लाउज आएंगे।
हे बघा वेग, हा
साड़ियाँ सब अच्छी है, कलर चाहिए तो कलर चार्ट आपको, डिजाइन चाहिए डिजाइन, 10 डिजाइन है हमारे पास।
ही पण साडी बघा किती मस्त आहे. हे बघा डिझाईन बघा ह्याच्यावर. हे बघा, हे पूर्ण ना या साड्यात ना सगळी डिझाईन आहे या साड्यांवरती.
जी जी, पूरे साड़ी में ऐसा आएगा, एक पदर आएगा,
हे बघा पदर बघा, हा बघा मस्त वाटतंय. हे बघा,
इस साड़ी आएगा पूरा,
हे बघा अशी पूर्ण डिझाईन आहे त्या साडीवरती. काय प्राइस आहे याची? हे बघा, ही 2200 रुपयाला तुम्हाला साडी मिळेल. हे बघा मस्त आहे एकदम साडी. हे बघा,
एक ये साड़ी आएगी, पूरा भरा हुआ आएगा, वर्क आएगा, पूरा डायमंड वर्क, ये सब कांच का डायमंड आएगा, प्लास्टिक का नहीं आएगा, काला नहीं पड़ेगा। ये कपड़ा बहुत अच्छा आता है, कपड़ा मटेरियल अच्छा आएगा। ये देखिए इस साड़ी,
हे बघा ही साडी बघा काय मस्त आहे. हे बघा पूर्ण भरलेली आहे बघा डिझाईनने. हे बघा सगळे डायमंड लावलेले आहे त्याला. हे बघा साडी पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे या साडीवरती. हे बघा किनार बघा त्याची. याच्यामध्ये पण कलर मिळतील काय?
हाँ कलर मिलेगा इसमें, कलर चाहिए कलर मिलेगा। इस साड़ी आएगा पूरा, ये देखिए इसका पदर कितना हैवी पदर आएगा।
हे बघा, हे आता लग्न कार्यासाठी घालण्यासाठी महिलांना मस्त आहे एकदम साडी, पूर्ण भरलेली आहे. हे बघा, हे बघा एक नंबर वाटते. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर वेगळे कलर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे अवेलेबल आहेत.
कलर इसमें 5 कलर आते हैं,
5-6 कलर अवेलेबल आहेत. बघा या साडीच्या डिझाईन मध्ये तुम्हाला 5-6 कलर मिळतील.
और इसका मस्त फैंसी ब्लाउज आएगा।
हे बघा हे ब्लाऊज आहे. काय प्राइस आहे याची?
इसका प्राइस 2500 रुपये।
2500 रुपयाला आहे.
जी दादा, एक ये डिजाइन आएगा,
ही कुठला पॅटर्न आहे?
कोरा सिल्क आएगा,
कोरा सिल्क मध्ये साडी आहे. ही बघा मस्त वाटते साडी, एक नंबर आहे साडी. बघा
एज वालों के लिए light weight simple sober designer sari.
हे बघा काय मस्त साडी आहे बघा यांच्याकडे. हे बघा अशी फुलांची डिझाईन वगैरे आहे याच्यावर.
आणि किनार बघा, किनार पण अशी डिझाईन आहे त्याच्यावरती सगळी. इथे तुम्ही स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. ह्यांच्याकडे ना साड्यांमध्ये खूप व्हरायटी आहे आणि तुम्हाला जर कलर जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळेल. याची काय प्राइस आहे?
इसका प्राइस 2000 रुपये।
2000 रुपयाला आहे.
जी।
2000 रुपयाला आहे.
इसमें कलर चाहिए 4 कलर मिलेगा जी।
4 कलर मिळतील. बघा ही पण बघा, इथे मस्त अशी फुलांची डिझाईन आहे बघा इथे. हे बघा पदरला एक पूर्ण अशी डिझाईन आहे, एकदम छान वाटते ही साडी.
एक ये आएगा टिश्यू सिल्क ऑर्गेंजा पे सल्ली वर्क आएगा, पूरा हैंड वर्क सल्ली वर्क में आएगा, निकलने जैसा कुछ भी नहीं है। आप वॉश करो, मशीन में वॉश करो, हैंड वॉश करो, साड़ी अच्छा आएगा। सिंपल सोवर पूरा डिसेंट साड़ी। ये देखिए
ही बघा किती मस्त साडी आहे ही पण. हे बघा याच्या बाजूला अशी डिझाईन बघा किती मस्त वाटते फुलांची. हे सगळी मशीन वर्क आहे काय?
जी जी, ये सब हैंड वर्क, हैंड वर्क है, हैंड वर्क, मशीन वर्क पूरा हैंड वर्क आएगा।
हे बघा हँड वर्क आहे, हे सगळे हँड वर्क आहे. हे बघा किती मस्त वाटते डिझाईन. महिलांना आता लग्न सराईला घालण्यासाठी वगैरे एक नंबर आहे, किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे पण त्या घालू शकतात. पूजेसाठी पण मस्त आहे, पूजा वगैरे असेल, कुठला फंक्शन असेल.
पूरा साड़ी भरा हुआ आएगा।
हा
और इसका ब्लाउज आएगा कॉन्ट्रास्ट,
हे बघा या टाइप मध्ये ब्लाऊज आहे.
ब्लाउज में भी हैंड वर्क आएगा।
हे बघा डिझाईन बघा या साडीवरती किती मस्त आहे. काय प्राइस आहे याची?
1500, 1500 रुपये।
1500 रुपयाला आहे. 1500 रुपयाला मिळेल ही साडी तुम्हाला. हे बघा इथे आहेत ना, हे बघा ह्या जेवढ्या साड्या आहेत ना 1000 ते 1200 ची रेंज आहे. आणि यांच्याकडे पॅटर्न बघा, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला साड्या बघायला मिळतील. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे साड्यांची. यांच्याकडे ना 500 रुपयापासून तुम्हाला साडी मिळेल. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी तुम्ही ह्यांच्याकडनं होलसेलमध्ये घेऊन, होलसेलचे रेट वेगळे आहेत, होलसेलमध्ये घेऊन तुम्ही विकू शकता.
हेलो, का हो काय का भाई? डायमंड वर्क में आएगा, डायमंड आएगा, पूरा साड़ी पे डायमंड आएगा, पूरा प्योर कांच का डायमंड है, प्लास्टिक नहीं है, काला पड़ने जैसा कुछ भी नहीं है।
हा
ये पूरी साड़ी आएगी, ये देखिए इस साड़ी आएगा
हा हे बघा ही साडी बघा, पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे साडीवरती. हे बघा एक नंबर वाटते. हे कुठला पॅटर्न आहे हा?
पटोला, पटोला साड़ी,
पटोला. हे बघा पटोला पॅटर्न आहे हा.
पूरे बॉर्डर में डायमंड तक आएगा।
हे बघा पूर्ण बॉर्डर बघा, हे बघा पूर्ण डिझाईनने भरलेली आहे साडी बघा.
ये देखिए पूरे डायमंड।
याच्यामध्ये कलर वगैरे मिळतील का जर हवे असेल तर?
हाँ, कलर चाहिए कलर मिलेगा, इसमें 5 कलर आएंगे जी।
5 कलर आहेत. हे बघा काय मस्त साडी आहे, पूर्ण भरलेली आहे. काय प्राइस आहे हिची?
इसका 2200 रुपये जी।
2200 रुपयाला आहे. ही बघा ही मस्त आहे, लग्न सराई आता आलेली आहे तर लग्नाला घालण्यासाठी वगैरे एक नंबर साडी आहे. हे बघा किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे घालण्यासाठी पण तुम्ही इथून घेऊ शकता. यांच्याकडे ना एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळतील. हे बघा ही पण बघा साडी किती मस्त आहे, एक नंबर वाटते आहे. हे बघा अशी हत्तीची वगैरे डिझाईन आहे याच्यावरती, दिसायला पण किती मस्त आहे बघा. हे बघा पूर्ण भरलेली आहे साडी. हे बघा साडी बघा, त्यांच्याकडे ना साड्यांची खूप व्हरायटी आहे, तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे तुम्ही स्वतः येऊन बघून घेऊ शकता. हे बघा स्वस्तिक वगैरे आहे साडीवरती आणि बॉर्डर बघा, हे बघा बॉर्डर पण मस्त आहे, पूर्ण डिझाईनने भरलेली आहे.
ये सब साड़ियाँ कैसा हर एक जगह पे आप पहन सकते हो, पूजा पाठ त्योहारों फेस्टिवल में आप हर एक जगह पहन सकते हो, कहीं पे भी ये सब चल सकता है। और उसका कलर कपड़ा भी अच्छा आएगा, पूरा वर्क आएगा, पूरा मशीन का धागे का वर्क आएगा, निकलने जैसा कुछ भी नहीं है। काम कपड़ा अच्छा आएगा, पूरे साड़ी में सिरोजगी और डायमंड का काम आएगा. ये देखिए, ये पूरी साड़ी है और पूरी साड़ी भरी हुई आएगी और इसका ब्लाउज कॉन्ट्रास्ट आएगा, वो भी वर्क वाला आएगा.
हे बघा पूर्ण साडी भरली आहे. ही बघा, हे बघा या टाईपमध्ये ब्लाऊज आहे त्याचं. हे बघा एकदम छान वाटते साडी, पूर्ण भरलेली आहे साडी. काय प्राइस आहे हिची?
इसका 1500 रुपये.
1500 रुपयाला ही साडी मिळेल तुम्हाला. पूर्ण भरलेली आहे बघा, पूर्ण डायमंड वर्क आहे याच्यावर केलेलं. हे बघा दिसायला पण एकदम छान वाटते. हे बघा इकडच्या ह्या साड्या घेतल्यात ना तुम्ही, हे बघा ह्या 1000 रुपये अशी बोर्ड पण काय काय ठिकाणी साड्यांवरती लावलेले आहे.
साड़ियाँ हैं,
ही जर घेतलीत ना तर या 700 रुपयाला आहेत. हे बघा ह्या पण किती मस्त साड्या आहेत बघा, हे डेली यूजसाठी महिला वापरू शकतात. इकडे पण तुम्हाला बघायला मिळतील. बघा ह्या साड्या 700-700 रुपयाने आहेत. ह्या पण बघा किती मस्त साडी आहेत, 700 रुपयाला.
जाने दो
ही कुठलीही घ्या 700 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा ह्या पण साड्या तुम्हाला बघायला मिळतील, किती मस्त आहेत बघा. हे बघा डिझाईनवाल्या, या 1000 रुपयाने तुम्हाला मिळतील. ही जर घेतली तर 700 रुपयाने आहेत, ह्या पण 1000 रुपयालाच आहेत. ह्यांच्याकडे ना कलरची व्हरायटी भरपूर आहे आणि इकडे पण तुम्हाला बघायला मिळतील बघा. हे बघा आता ज्या आपण साड्या बघितल्या ना त्या बघा असे इथे सॅम्पल पीस लावलेले आहेत त्यांनी. आणि इथे पण तुम्हाला साड्या बघायला मिळतील. बघा ही पण साडी बघा, याची काय प्राइस आहे? हे बघा ही 2200 रुपयाला तुम्हाला साडी मिळेल. ही आता लग्न सराई सुरू होईल आता थोड्या दिवसात, तर लग्न सराईसाठी लग्नाला घालण्यासाठी अशा सुंदर सुंदर साड्या यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील. ह्यांच्या एका शॉपमध्ये तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळेल. जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल ना तरी हे होलसेल रेटने सुद्धा विकतात. ह्यांच्या शॉपचं ना मी पूर्ण डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर ह्यांच्या शॉपला तुम्ही जरूर व्हिजिट करा.
हमारे सेट का भी तो ले लो, हमारे सेट.
ह्यांच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.